रामकृष्ण हरी मंडळी, चला, ज्याप्रमाणे घराची गरज असते प्रत्येकाला, कपडा, अन्न, वस्त्र, हवा, त्याचप्रमाणे रस्त्याची सुद्धा खूप गरज असते प्रत्येकाला. तर खूप दिवस झालं आमचं रस्त्याचं स्वप्न अपुरं होतं, पण आज ते सातत्यात उतरलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं आज आमच्याकडं रस्त्याचं काम चालू आहे. असं वाटायचं ते अर्ध्यात सोडून जातात का काय, पण त्यांनी ते काम आज पूर्ण केलं आणि त्यामुळं आज खरंच खूप आनंद आहे. आता आमच्या दारापर्यंत रस्ता होतो या गोष्टीचा.
थोडा बंद कर.
गाडी पुढे गेला. ए, गाडी पुढे घ्या, परमेश्वर. अरे बंद करा ते. त्यानंतर पडला ना, मग फक्त आणि त्याच्या खाली जाते आपला, काय अडचण नाही. ही व्यवस्था खाली जा. घे तिकडं. जाऊ द्या, खाली जाऊ दे, काय अडचण नाही, पण मला गेला पाहिजे.
काकीचे कपडे.
मारून गेलं पाणी मारून गेलं अमोल.
तर काल दिवसभर रस्त्याचं काम चालू होतं आणि रात्री उशिरापर्यंत ते काम करत होते आणि खरंच खूप छान काम केलं. उशिरा झालं पण अगदी चांगलं झालं आणि आम्हाला खरंच गरज होती रस्त्याची. तर तो आमचा रस्ता पूर्ण झाला. तरी थोडासा राहिला आहे अर्धवट कोणीतरी अडवल्यामुळं, पण आमच्या दारापर्यंत तर खूप चांगला झाला. आणि त्या स्थानिक आमदारांचे मनापासून आभार सर्वांना आणि आमचा रस्ता खूप छान झाला.